जनतेच्या मनामनात भारतीय राष्ट्रीय कॉँग्रेस पक्ष घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद घुणकी गटातून भारतीय राष्ट्रीय कॉँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ शुभांगी महेश कुंभार व पंचायत समिती नवे पारगाव गणातून श्री भारत वीरधवल पाटील नाना यांची निशाणी आहे हात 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 हात.
काँग्रेसचा हा हात हवा, उत्कर्षाचा मार्ग नवा. काँग्रेसचा हा हात हवा, उत्कर्षाचा मार्ग नवा. काँग्रेसचा हात हवा, काँग्रेसचा हात पुन्हा एकच ध्यास आता काँग्रेसचा हात, काँग्रेसचा हात.
आपलं मत विकासाला, प्रगतीला, शेतकऱ्यांच्या हिताला, भ्रष्टाचारमुक्त कारभाराला. आपलं मत फक्त आणि फक्त काँग्रेसच्या उमेदवारांनाच, म्हणजे सौ शुभांगी महेश कुंभार व श्री भारत वीरधवल पाटील नाना यांनाच. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, जिल्हा परिषद घुणकी गटातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ शुभांगी महेश कुंभार व पंचायत समिती नवे पारगाव गणातून श्री भारत वीरधवल पाटील नाना यांची निशाणी आहे हात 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 हात. ताईमाई अक्का, लक्षात असू द्या, काँग्रेसचा हात हात हात. घुणकी गटाच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन पुढे आलेले महिला नेतृत्व म्हणजे तळसंदे गावाचे लोकनियुक्त सरपंच सौ शुभांगी महेश कुंभार. केवळ स्वप्न पाहणारे नाहीत, तर ते प्रत्यक्षात उतरवण्याची जिद्द, अभ्यासपूर्ण दृष्टी आणि कृतिशील नेतृत्व त्यांच्याकडे आहे. राजकारण म्हणजे सत्तेपुरते मर्यादित नसून समाजसेवेची संधी आहे, हे त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिले आहे. सामान्य माणसांचे प्रश्न प्रशासनापर्यंत प्रभावीपणे पोहोचविणे आणि सर्व समाजाला सोबत घेऊन विकास साधणे हा काँग्रेस पक्षाचा संस्कार आहे. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा जपत लोकांच्या सुखदुःखात नेहमी वेळेवर हजर राहणारे, बोलून नाही तर करून दाखविणारे हे उमेदवार म्हणजेच भारत वीरधवल पाटील नाना. मतदार बंधू आणि भगिनींनो, म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, उच्च शिक्षित आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही. आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
काँग्रेसचा हा हात हवा, उत्कर्षाचा मार्ग नवा, काँग्रेसचा हा हात हवा, उत्कर्षाचा मार्ग नवा. काँग्रेसचा हात हवा, काँग्रेसचा हात पुन्हा एकच ध्यास आता काँग्रेसचा हात, काँग्रेसचा हात.
लक्षात ठेवा, जिल्हा परिषद घुणकी गटातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ शुभांगी महेश कुंभार यांचा अनुक्रमांक एक व पंचायत समिती नवे पारगाव गणातून श्री भारत वीरधवल पाटील नाना यांचा सुद्धा अनुक्रमांक एक. हात या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. सर्वसामान्य घरातील गोरगरिबांचे उमेदवार म्हणजेच आपले भारत वीरधवल पाटील नाना. उमेदवार आहे नेक म्हणून अनुक्रमांक आहे एक. लक्षात असू द्या, मतदान दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी काँग्रेसच्या उमेदवाराला, आपल्या भागाच्या विकासाला.